घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये सगळेचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी अशी अनमोल माहिती सांगत आहे लिहून की लहान लेकरू असेल, मोठं माणूस असेल, तिला जनावर असेल, जनावराला पण दुधाची एखादी दृष्ट लागते. दृष्ट लागल्यानंतर ती जनावर धार काढू देत नाही, दूध देत नाही, दूध कमी होतं. आणि काय होतं, लेकरू असलं तर लेकरूसारखं किरकिर करतं, खात नाही, पित नाही, ताप राहतो, ताप येते त्या लेकराला. ताप आल्यानंतर काय करायचं, ताप उतरत नाही. मग काही लोक म्हणतात भूतभैरवासाचा ताप आहे, दृष्ट लागलेली आहे. तर दृष्ट एवढी बेकार असते एकेकाची, तर चांगले चांगले जे एखाद्या कशाला दृष्ट लागली तर ती वाटोळं होतं, एवढे दृष्ट बेकार असते. मग ह्या दृष्टी काढण्यासाठी आपल्याला करायचं आहे काय आणि काय नाही ही तुम्हाला सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा आता इथं लिहून दाखविल्याचा दाखविलं मी लिहून दृष्ट काढण्याचा मंत्र, ओम नमो भगवते श्री. आता ही असा मंत्र आहे, ही मंत्र तुम्हाला इथपर्यंत म्हणायचा आहे, स्वाहा स्वाहापर्यंत म्हणायचा. एक्कावन्न वेळा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा, जेवढं तुम्हाला म्हणवा म्हणाय वाटेल तेवढा. म्हणून एक एक गिलासामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे कपात, आणि एकदा मंत्र जप केलं की त्या पाण्यावर फूक मारायची, त्याला पाणी अभिमंत्रित केलं म्हणतात. तर ही पाणी त्या जनावर असेल, वाहन लागला असेल, अगर जनावराला जर पाणी तुम्ही एक लिटर पा बॉटल जर पाजले तर संध्याकाळी जर पाजले तर त्याची स संध्याकाळी, सकाळी जर पाजलं तर संध्याकाळी ती धार काढू देईल, दूध काढू देईल आणि त्याची नजर लागलेली निघून जाईल. लहान लेकराला एखादा दोरा गळ्यात बांधा, हीच मंत्र उच्चार करून याला तीन गाठी देऊन आणि ही पाणी पाजा त्या लहान लेकराला, अंगावर थोडं शिपडा, तोंडावर थोडं शिपडा. अशा तुम्ही दृष्ट काढण्यासाठी आणि काहीच कळत नाही, आजार जर राहत नसल्या एखाद्याचा, तर तुम्ही ही मंत्राचा वापर करून तुम्हाला चांगल्यापैकी रिझल्ट येईल. करताना तीन दिवस लगट करायचं, तीन दिवस, अगर तीन शनिवार, तीन गुरुवार, असं एक सव्वा महिना जर करताय तुम्ही, जरी दुखायचं राहिलं तरी पण करीत राहायचं का, तर परत परत फिरून येत नसतं. तर ही अशी बघा दृष्ट लागणे, बाळ रडतंय, लेकरू रडतंय, तिच्यासाठी मौल्यवान असं काम करतंय. आणि गुरुवारच्या गुरुवारी जर तुम्ही एक दोरा बदलीत राहिला, एक दोरा घ्यायचा, दोऱ्याला एकवीस गाठ द्यायच्या, एक गाठ बांधल्यानंतर त्या गाठीवर अशी फूक मारायची जोरात आणि दोरा गाठ ओढून घ्यायची. अशा एकवीस गाठी द्यायच्या आणि गाठी दिल्यानंतर ती दोरा त्या लहान लेकराला जर तुम्ही गुरुवारी जर केलं तर गुरुवारच्या गुरुवारी दोरा त्याचा बदलायचा. तीन अगरबत्त्या लावायच्या, ब्रह्म विष्णू महेश म्हणून आपल्या कुळदेवताचं स्मरण करायचं, कुळदेवताचं नाव घ्यायचं आणि ती द्वारा त्याला बदलीत राहायचं. ती जुना द्वारा जी आहे ती जुना द्वारा तुम्ही पाण्यात, वाहत्या पाण्यात कुठंतरी टाकून द्या, स्वच्छ जागेत. वलांड्यामध्ये टाकू नका, कचऱ्यात टाकू नका, गहाण जागेत टाकू नका. आणि ह्या असा द्वारा जरी घालीत राहिला, त्याला पाणी पाजीत राहिला तर कुठलाही आजार कळत नसल्याला ती पण आजार कळून त्या लेकराला, जनावराला कशालाही वापरायला ही मंत्र चालतो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि आपला दुसरा एक चॅनल आहे घरचा वैद्य मराठी, ह्याच्यामध्ये तुम्हाला वनस्पतीची ओळख, वनस्पतीचे औषधी उपचार, त्या चॅनलला बी जाऊन सपोर्ट करा. रामकृष्ण हरी माऊली.